नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधीतील सर्व निराधार अनुदान योजना व दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, संघटित दिव्यांग शक्तीचा विजय, बच्चूभाऊंच्या मागणीला यश मिळालेले आहे. दिव्यांगांचे मानधन आता 1500वरून 2500 रुपये म्हणजे 2500 रुपये होणार आहे, पण अजून ध्येय बाकी आहे. केंद्राकडून सुद्धा दिव्यांगांसाठी मानधन वाढ होणे गरजेचे आहे. सरकारचे आभार, पण संघर्ष अजून संपलेला नाही. 6000 मानधनासाठी लढा सुरूच राहणार आहे, असे बच्चूभाऊ कडू यांनी त्यांच्या कालच्या वक्तव्यात सांगितलेले आहे. सर्व दिव्यांग बांधवांना 2500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहे, परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांवर हा अन्याय सरकारने करू नये, कारण की सर्व निराधारांना मानधनवाढीची खूप गरज आहे आणि सर्व निराधारांसाठी सरकारने या ठिकाणी मानधनवाढ करणे गरजेचे आहे. कारण की मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी कोणताही आधार नसतो, म्हणून ते या योजनेचा लाभ घेत असतात आणि सरकारसुद्धा या योजनेचा लाभ देत असते. जसे दिव्यांग बांधवांना या पैशांची वाढीव रकमेची गरज आहे, तसेच विधवा महिला, वृद्ध नागरिक यांनासुद्धा सरकारने 2500 रुपये प्रत्येक महिन्याला लाभ मिळवून देणे गरजेचे आहे. त्यांच्यासाठी सुद्धा सरसकट सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधीतील सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना सरसकट 2500 रुपये लाभ सरकारने देणे गरजेचे आहे. त्यासाठी बच्चूभाऊ कडूंकडे आम्ही मागणी करणार आहोत की या संदर्भात सरकारसोबत बच्चूभाऊंनी बोलणे गरजेचे आहे आणि त्यांचे विचार त्या ठिकाणी मांडणे गरजेचे आहे, कारण की बच्चूभाऊंचे या ठिकाणी म्हणणे सरकार टाळणार नाही. आणि बच्चूभाऊंनी हे सुद्धा सांगितलेले आहे की 6000 रुपये मानधनासाठी लढा हा चालूच राहणार आहे. तर त्यांनी काय वक्तव्य केले आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या आधी काल जी घोषणा झाली त्याविषयी आपण माहिती बघूया. त्यामध्ये आपल्याला कळणार आहे की या ठिकाणी सरकारने काय माहिती दिली आहे आणि कोणाकोणासाठी ही पेन्शन वाढ करण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
लक्षवेधी 2 मिनिट.
आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
मी काय करतो, घेतला आहे एक तासभर चालेल, मी जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष फक्त त्यांची त्यांच्या लक्षात जाऊन पत्र सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे ते लगेच चालू करण्याचा त्यांना विचार 3ला निर्णय घेणार आहे, ती लक्षवेधी
ह्या आपण कृपया नोंद करावे.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
7 दिवसाचा अन्नत्याग आणि 7 दिवस पायी चालणं, दिव्यांगांना घेतलेला पुढाकार त्यांना घेतला आणि त्याच्यातून वाढलेलं मानधन हे फार समाधानकारक नाही आहे. कारण देशामध्ये इतर राज्यामध्ये 3 ते 5 हजाराच्या दरम्यान मानधन आहे दिव्यांगांना.
आणि आपण आता वाढून 2,500 1000 वाढवले, म्हणजे 2500 झालेले आहे. ठीक आहे, आभार मानतो आम्ही सरकारचं, पण 6000 मानधन वाढीसाठी आमचा संघर्ष चालू राहील, त्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. केंद्र गेल्या 20 वर्षापासून फक्त 300 रुपये मानधन देतं, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ केली पाहिजे. देवेंद्रजीकडून ह्या अपेक्षा होत्या का देवेंद्रजींना हे बोलले होते CM साहेब का आम्ही केंद्राला पण काही विनंती करू, काही मानधन वाढवता येईल का? वाटते तो अधिक एक झाला तर किमान ते 3-3,500 पर्यंत पोहोचेल. याचा देवेंद्रजीने पण प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांनी हे मानधन वाढवलं, आज घोषणा केली. त्यांनी जे लिखित दिलं होतं, लिहून दिलं होतं अन्नत्याग आंदोलनाच्या वेळेस, त्याचा शब्द त्यांनी एका बाबतीत तरी दिव्यांगाच्या बाबतीत एका मागणी बाबतीत पूर्ण केला म्हणून त्यांचे आभार मानतो. सरकार आखरी बोलल्याप्रमाणे वागलेलं आहे दिव्यांगाच्या बाबतीत. कर्जमाफीच्या बाबतीत अजून काही आलेलं नाही आहे, पण दिव्यांगाच्या बाबतीत जे बोलले होते ते वागलं. काही असो, मानधन वाढवलेलं आहे. निश्चितच आम्ही पूर्ण समाधानी जरी नसलो तरी काही प्रमाणात, कारण त्या दिव्यांगाचं जगणं सुकर झालं पाहिजे, त्याच्या असणाऱ्या व्याध्या कमी झाल्या पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करत राहतो आणि निश्चितच ते अधिक वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करू. सरकार त्याला आम्हाला आयुष्यच त्याच्यासाठी आहे. आमचं आमदार आणि खासदाराचं मानधन वाढवायसाठी काही लोक लढत असतात, काही लोक सहाव्या वेतन आयोगासाठी लढत असतात. आम्ही ह्या सगळ्या शेवटच्या घटकासाठी नेहमी काम करतोय आणि तो शेवटच्या टप्प्यापर्यंत या शरीरात जिथपर्यंत श्वास आहे तेपर्यंत लढत राहू.